नमस्कार श्रोते हो, फाल्गुनच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशीच्या दिवशी महाशिवरात्रीचा उत्सव साजरा केला जातो. शंकर आणि पार्वती यांचा विवाह याच दिवशी झाला होता असे मानले जाते. महाशिवरात्रीला मध्यरात्री ब्रह्मदेवाच्या अंशातून शिवलिंग प्रकट झाले, त्यामुळे रात्री व्यापिनी चतुर्दशीला अधिक महत्त्व आहे. या दिवशी सर्व भाविक उपवास करतात आणि भगवान शंकराची पूजा करतात आणि जलाभिषेक करतात. पौराणिक मान्यतेनुसार जो व्यक्ती वर्षभर उपवास न ठेवता केवळ महाशिवरात्रीलाच उपवास करतो त्याला वर्षभर उपवासाचे पुण्य प्राप्त होते. या महाशिवरात्रीला सर्व लोकांनी आपापल्या राशीनुसार भगवान भोलेनाथची पूजा केली तर त्यांच्या पूजेचे फळ अनेक पटींनी वाढेल. जरी भगवान भोलेनाथ हे असे देव आहेत जे थोड्या पूजेनेही प्रसन्न होतात. संहारक म्हणून पूज्य भगवान शंकर अत्यंत दयाळू आहेत. त्याच्या अभिषेकाने सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात. भगवान शंकराची पृथ्वीवर बारा ज्योतिर्लिंगे आहेत. शास्त्रानुसार भगवान शंकराची ही सर्व ज्योतिर्लिंगे प्राणीमात्रांना नश्वर जगाच्या दुःखापासून मुक्त करण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहेत. ही सर्व ज्योतिर्लिंगे बारा राशींशी संबंधित असल्याचेही दिसून येते. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या राशीच्या व्यक्तीला कोणत्या ज्योतिर्लिंगाची पूजा केल्याने विशेष फळ मिळते. एक. मेष रास. मेष राशीच्या लोकांनी सोमनाथ ज्योतिर्लिंगाच्या सोमनाथ देवाची पंचामृताने पूजा करावी. गंगाजल, दूध, दही, मध आणि तूप मिसळून पंचामृत तयार केले जाते. शिव परिवाराला पंचामृत अर्पण करण्याचेही विशेष महत्त्व आहे. सोमवारी भगवान शंकराची पंचामृत पूजा प्रत्येक इच्छा पूर्ण करणारी मानली जाते. सोमनाथ ज्योतिर्लिंग हे गुजरातच्या सौराष्ट्र प्रदेशातील वेरावळ बंदरात आहे, ज्याची निर्मिती स्वतः चंद्रदेवांनी केली होती. या मंदिरात सोमनाथ देवाची पंचामृताने पूजा केली जाते. असे म्हणतात की जेव्हा शिवाने चंद्राला त्याच्या शापातून मुक्त केले तेव्हा सोमनाथची पूजा आजही त्याच पद्धतीने केली जाते ज्या पद्धतीने त्यांनी भगवान शंकराची पूजा केली. सोमनाथ मंदिर हे जगप्रसिद्ध धार्मिक आणि पर्यटन स्थळांपैकी एक आहे. लोककथेनुसार येथेच भगवान श्रीकृष्णाचा मृत्यू झाला होता. मेष राशीच्या लोकांसाठी मध, गूळ, उसाच्या रसाने अभिषेक करणे आणि अभिषेक केल्यानंतर लाल फुले अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे. दोन. वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांनी मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाची कच्चे दूध, दही आणि पांढऱ्या फुलांनी पूजा करावी आणि मल्लिकार्जुनाचे ध्यान करून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी दुधाचा अभिषेक करावा. भगवान शंकराच्या तेजस्वी रूपाचे मानसिक ध्यान केले पाहिजे. तांब्याच्या भांड्यात दूध भरून भांड्याला कुंकुम तिलक लावावा.
ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा उच्चार करताना फुलांच्या पाकळ्या अर्पण करा. शिवलिंगावर दुधाची पातळ धारा घाला आणि रुद्राभिषेक करा. अभिषेक करताना ओम सकल लोकाय गुरुवै नमरो या मंत्राचा जप करा. श्री मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग हे असे तीर्थक्षेत्र आहे जेथे देव आणि दानव या दोघांनाही शिव आणि शक्तीची उपासना करून यश मिळाले. शास्त्रात सांगितले आहे की श्रीशैल शिखराच्या दर्शनाने माणसाचे सर्व संकट दूर होतात आणि अपार सुख प्राप्त झाल्यावर जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्ती मिळते. भगवान शिवाचे हे पवित्र मंदिर नल्लमलाईच्या आकर्षक टेकडीवर वसलेले आहे. वृषभ राशीच्या लोकांसाठी कच्चे दूध, दही यांचा अभिषेक आणि अभिषेक केल्यानंतर पांढरे फूल अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे. तीन. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तीने महाकालेश्वराचे ध्यान करताना ओम नमो भगवते रुद्राय मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. उज्जैन येथे असलेल्या महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाची पूजा हिरव्या फळांचा रस, हरभरा, बेलपत्र इत्यादींनी करावी. महाकालेश्वर म्हणजे कालखंड. त्याची पूजा करणाऱ्याला अकाली मृत्यूचे भय नसते. या राशीत जन्मलेल्या व्यक्तीने महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेऊन पूजा करावी. महाकालेश्वराच्या शिवलिंगाला दुधात मध मिसळून स्नान करा आणि बिल्वपत्र आणि शमीची पाने अर्पण करा. भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी त्यांना दुधाचा अभिषेक करा. महाकालेश्वर मंदिर मध्य प्रदेश राज्यातील उज्जैन शहरात आहे, जे क्षिप्रा नदीच्या काठी वसलेले आहे. स्वयंनिर्मित, भव्य आणि दक्षिणाभिमुख असल्यामुळे महाकालेश्वर मंदिराला अतिशय पुण्यपूर्ण महत्त्व आहे. मराठ्यांच्या राजवटीत येथे दोन महत्त्वाच्या घटना घडल्या. पहिली म्हणजे महाकालेश्वर मंदिराची पुनर्बांधणी आणि ज्योतिर्लिंगाची पुनर्स्थापना आणि दुसरी म्हणजे सिंहस्थ उत्सव स्नानाची स्थापना. यानंतर राजा भोजने या मंदिराचा विस्तार केला. मिथुन राशीच्या लोकांसाठी हिरव्या फळांचा रस, हरभऱ्याचा अभिषेक आणि अभिषेक केल्यानंतर बिल्वाची पाने अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे. चार. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांनी ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाची पूजा करावी. मध्य प्रदेशात नर्मदेच्या तीरावर वसलेले ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाचा संबंध कर्करोगाशी आहे. या राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीच्या दिवशी या शिवरूपाची पूजा करावी. ओंकारेश्वराचे ध्यान करताना शिवलिंगाला पंचामृताने स्नान करावे. श्री ओंकारेश्वर हे मध्य प्रदेशातील खांडवा जिल्ह्यात आहे. हे नर्मदा नदीच्या मधोमध मांधाता आणि शिवपुरी नावाच्या बेटावर वसलेले आहे. हे भगवान शंकराच्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. हे मोरटक्का गावापासून बारा मैल अंतरावर आहे. हे बेट हिंदूंच्या पवित्र चिन्ह ओमच्या आकारात बनवले आहे. कर्क राशीच्या लोकांसाठी कच्चे दूध, लोणी, हरभऱ्याचा अभिषेक आणि अभिषेक केल्यानंतर बिल्वपत्र अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे.
पाच. सिंह रास. सिंह राशीच्या लोकांनी बाबा वैद्यनाथ ज्योतिर्लिंगाची पूजा करावी. अशा लोकांना व्यवसाय, कुटुंब, राजकारण किंवा आरोग्याची चिंता वाटत असेल तर त्यांनी महाशिवरात्रीला पाण्यात दूध, दही, गंगाजल आणि साखर मिठाई मिसळून शिवलिंगाचा अभिषेक करावा आणि ओम जटाधराय नमः या मंत्राचा जप करावा. झारखंडमधील देवघर येथे असलेले प्रसिद्ध तीर्थक्षेत्र वैद्यनाथ धाम हे भगवान शंकराच्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी नववे ज्योतिर्लिंग आहे. हे ज्योतिर्लिंग अत्यंत वैभवशाली आहे. येथे दररोज हजारो भाविक येत असले तरी श्रावण काळात येथे भाविकांची मोठी गर्दी असते. श्रावणात दररोज सुमारे एक लाख भाविक ज्योतिर्लिंगावर जलाभिषेक करतात. पौराणिक मान्यतेनुसार हे ज्योतिर्लिंग लंकापती रावणाने येथे आणले होते. सिंह राशीच्या लोकांसाठी मध, गुळ, शुद्ध तुपाचा अभिषेक आणि अभिषेक केल्यानंतर लाल फूल अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे. सहा. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांनी भीमाशंकर ज्योतिर्लिंगाची पूजा करावी. महाराष्ट्रातील भीमा नदीच्या काठी वसलेले भीमाशंकर ज्योतिर्लिंग हे कन्या राशीचे ज्योतिर्लिंग आहे. या राशीच्या भीमाशंकराला प्रसन्न करण्यासाठी दुधात तूप मिसळून शिवलिंगाला स्नान घालावे. भीमाशंकर ज्योतिर्लिंगाला मोतेश्वर महादेव असेही म्हणतात. भीमाशंकरचे स्थान भारतातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी सहावे आहे, जे महाराष्ट्राच्या पुण्यापासून सुमारे एकशे दहा किलोमीटर अंतरावर सह्याद्री नावाच्या पर्वतावर आहे. श्रावण महिन्यात भीमाशंकर ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाचे महत्त्व खूप वाढते, कारण असे मानले जाते की या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाने मनुष्याला सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते. हे मंदिर खूप जुने आणि कलात्मक आहे. भीमाशंकर मंदिर हे नगर शैलीतील स्थापत्यकलेने बनवलेल्या प्राचीन आणि नवीन वास्तूंचा मिलाफ आहे. कन्या राशीच्या लोकांसाठी हिरव्या फळांचा रस, बिल्वची पाने, हिरवे हरभरे यांचा अभिषेक करून व अभिषेक केल्यानंतर हिरवी व निळी फुले अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे. सात. तूळ रास. तूळ राशीच्या लोकांनी रामेश्वर ज्योतिर्लिंगाची पूजा करावी. तामिळनाडूमध्ये भगवान रामाने स्थापित केलेले रामेश्वर ज्योतिर्लिंग हे तुला राशीशी संबंधित आहे. प्रभू रामाने सीतेच्या शोधात समुद्रावर सेतू बांधण्यासाठी या ज्योतिर्लिंगाची स्थापना केली होती. महाशिवरात्रीच्या दिवशी त्यांचे दर्शन विवाहित जीवनात प्रेम आणि सौहार्द टिकवून ठेवते. ज्यांना या दिवशी रामेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेता येत नाही त्यांनी शिवलिंगाला दुधात बताशा मिसळून स्नान करावे आणि शिवाला अळक फूल अर्पण करावे. रामेश्वरम ज्योतिर्लिंग हे हिंदूंच्या चार धामांपैकी एक आहे. हे तामिळनाडू राज्यातील रामनाथपुरम जिल्ह्यात आहे. श्री रामेश्वर तीर्थ हे तामिळनाडू राज्यातील रामनाथ जिल्ह्यात आहे. मन्नारच्या आखातात असलेल्या या बेटावर रामाचे प्रसिद्ध मंदिर आहे. श्री रामेश्वराचे मंदिर एक हजार फूट लांब, सहाशे पन्नास फूट रुंद आणि एकशे पंचवीस फूट उंच आहे.
तूळ राशीच्या लोकांसाठी दूध, दही, तूप, लोणी, साखर मिठाईसह अभिषेक आणि अभिषेकनंतर बिल्वपत्र अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे. आठ. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तीने गुजरातच्या द्वारका जिल्ह्यात असलेल्या नागेश्वर ज्योतिर्लिंगाची पूजा करावी. हे ज्योतिर्लिंग वृश्चिक राशीशी संबंधित आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी त्यांचे दर्शन घेतल्याने अपघात टळतात. ज्यांना या दिवशी नागेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेता येत नाही त्यांनी भगवान शंकराची दूध आणि भाताच्या लवड्याने पूजा करावी. शिवाला झेंडूची फुले, शमी आणि बेलपत्र अर्पण करा. वृश्चिक राशीचे लोक प्रिय ओम नमः शिवाय ह्रिय या मंत्राचा जप करावा. भगवान शिवाच्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी दहावे ज्योतिर्लिंग म्हणून नागेश्वर ज्योतिर्लिंग जगभर प्रसिद्ध आहे. नागेश्वर म्हणजे सापांचा देव आणि ते विष इत्यादीपासून संरक्षणाचे प्रतीक आहे. हे प्रसिद्ध मंदिर भगवान शिवाला समर्पित आहे. हे मंदिर द्वारकापुरी गुजरातपासून पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. नागेश्वर मंदिर ज्या ठिकाणी बांधले आहे त्या ठिकाणी गाव किंवा वस्ती नाही. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी मध, शुद्ध तूप, गूळ यांचा अभिषेक करून व अभिषेक केल्यानंतर बिल्वची पाने व लाल फुले अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे. नऊ. धनु रास. धनु राशीच्या लोकांनी वाराणसी स्थित
काशी विश्वनाथ ज्योतिर्लिंगाची पूजा
करावी. विश्वनाथ ज्योतिर्लिंग धनु राशीशी संबंधित आहे. या राशीच्या व्यक्तीने गंगाजलात केशर मिसळून ते श्रावण महिन्यात आणि महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराला अर्पण करावे. शिवलिंगाला पिवळे किंवा लाल कणेर अर्पण करावे.
बिल्वाची पाने आणि
हे ज्योतिर्लिंग उत्तर प्रदेशातील वाराणसी येथे गंगा नदीच्या पश्चिम तीरावर वसलेले आहे. जगातील या सर्वात जुन्या शहराला काशी मंदिरांचे शहर म्हटले जाते आणि म्हणूनच या मंदिराला काशी विश्वनाथ असेही म्हटले जाते. धनु राशीच्या लोकांसाठी शुद्ध तूप, मध, साखर मिठाई, बदाम यांचा अभिषेक करून पिवळी फुले व पिवळी फळे अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे. दहा. मकर रास. मकर राशीच्या लोकांनी त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाची पूजा करावी. त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग मकर राशीशी संबंधित आहे. हे ज्योतिर्लिंग नाशिकमध्ये आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी या राशीच्या लोकांनी गंगाजलात गूळ मिसळून भगवान शंकराचा जलाभिषेक करावा. शिवाला निळ्या रंगाची फुले आणि धतुरा अर्पण करा. मकर राशीच्या लोकांनी त्र्यंबकेश्वरचे ध्यान करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा पाच वेळा जप करावा. त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग हे महाराष्ट्र राज्यातील नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबक शहरात आहे. हे नाशिक शहरापासून अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर आहे. भगवान ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांचे प्रतीक असलेल्या तीन मुखांचे दर्शन हे ज्योतिर्लिंगाचे अद्भुत वैशिष्ट्य आहे.
या प्राचीन मंदिराची स्थापत्य शैली त्याच्या आकर्षक स्थापत्य आणि संपूर्णपणे काळ्या दगडावरील शिल्पासाठी ओळखली जाते. हे मंदिर ब्रह्मगिरी पर्वतरांगेच्या पायथ्याशी वसलेले आहे, ज्याच्या पार्श्वभूमीवर विलोभनीय लँडस्केप आणि हिरवीगार झाडी आहे. गोदावरी ही भारतातील सर्वात लांब नदी ब्रह्मगिरी पर्वतातून उगम पावते आणि राजमहेंद्रूजवळ समुद्राला मिळते. मकर राशीच्या लोकांसाठी मोहरीचे तेल, तिळाचे तेल, कच्चे दूध, ब्लॅकबेरी यांचा अभिषेक करून व अभिषेक केल्यानंतर निळी फुले व बिल्वाची पाने अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे. अकरा. कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांनी उत्तराखंडमध्ये स्थित केदारनाथ ज्योतिर्लिंगाची पूजा करावी. केदारनाथ शिवलिंगाला पंचामृताने स्नान करावे. यानंतर कमळाचे फूल आणि धतुरा अर्पण करा. या राशीच्या लोकांना त्यांचे काम कोणाच्याही मदतीशिवाय करायचे असते. केदारनाथ ज्योतिर्लिंग हे हिमालयाच्या बर्फाच्छादित भागात वसलेले आहे. श्री केदारेश्वर हिमालयात केदार नावाच्या पर्वतावर आणि पर्वतांच्या पूर्वेला मंदाकिनी नदीच्या उगमस्थानी अलकनंदा बद्रीनारायणाच्या तीरावर स्थित आहे. हे ठिकाण हरिद्वारपासून दोनशे त्रेपन्न किलोमीटर अंतरावर आणि ऋषिकेशच्या उत्तरेला दोनशे एकोणतीस किलोमीटर अंतरावर आहे. केदार हे भगवान शिवाचे दुसरे नाव, संरक्षक आणि संहारक आहे. केदारनाथ हे देशातील हिमालयातील सर्वात महत्त्वाचे मंदिर आहे. केदारनाथ मंदिर पांडवांनी बांधले असे मानले जाते. येथील मंदिराच्या आतील भिंतींवर विस्तृत कोरीवकाम पाहायला मिळते. कुंभ राशीच्या लोकांसाठी कच्चे दूध, मोहरीचे तेल, तिळाच्या तेलाने अभिषेक करून व अभिषेक केल्यानंतर निळी फुले व बिल्वाची पाने अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे. बारा. मीन रास. मीन राशीच्या लोकांनी महाराष्ट्रातील औरंगाबाद येथे असलेल्या गिरिष्णेश्वर ज्योतिर्लिंगाची पूजा करावी. हे ज्योतिर्लिंग मीन राशीशी संबंधित आहे. या राशीच्या लोकांनी श्रावण महिन्यात दुधात केशर टाकून शिवलिंगाचे स्नान करावे. स्नानानंतर शिवाला गाईचे तूप आणि मध अर्पण करा. पिवळे कणेरचे फूल आणि विलवपत्र शिवाला अर्पण करावे. गिरिष्णेश्वर ज्योतिर्लिंग हे बारावे ज्योतिर्लिंग म्हणून प्रसिद्ध आहे. हे तीर्थक्षेत्र दौलताबाद पासून तीस किलोमीटर अंतरावर गिरिष्णेश्वर ज्योतिर्लिंग वेरूळ नावाच्या गावात आहे. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एकाचे निवासस्थान म्हणून आदरणीय असलेले एक प्राचीन तीर्थक्षेत्र आहे. कुंभ राशीच्या लोकांसाठी उसाचा रस, मध, बदाम यांचा अभिषेक करून व अभिषेक केल्यानंतर बिल्वची पाने, पिवळी फुले, पिवळी फळे अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे.
महाशिवरात्रीची पूजा पद्धती. या दिवशी शिवभक्त शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावर वेलीची पाने वगैरे अर्पण करतात, त्यांची पूजा करतात. तसेच उपवास करतात आणि रात्री जागरण करतात. शिवलिंगावर बेलची पाने अर्पण करणे, उपवास करणे आणि रात्री जागरण करणे हे विशेष कर्म दर्शवते. या दिवशी शिवाचा विवाह झाला म्हणून रात्री शिवाची मिरवणूक काढली जाते. किंबहुना शिवरात्रीचा परमसण आपल्याला सृष्टीवरील परमपिता परमात्म्याच्या अवताराची आठवण करून देतो. येथे रात्र हा शब्द अज्ञान आणि अंधारामुळे झालेल्या नैतिक पतनाला सूचित करतो. ईश्वर हा ज्ञानाचा सागर आहे, जो मानवाला अंधारातून प्रकाशाकडे किंवा असत्याकडून सत्याकडे घेऊन जातो. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, पुरुष, स्त्री, बालक, तरुण, वृद्ध सर्वजण हे व्रत करू शकतात. या व्रताच्या परंपरेनुसार सकाळी स्नान करून उपवास केला जातो. महाशिवरात्री कशी साजरी करावी? या दिवशी मातीच्या भांड्यात पाणी भरले जाते, त्यावर बेलपत्र, झळक धतुरा, तांदूळ इत्यादी टाकून शिवलिंगाला अर्पण केले जाते. जवळपास शिवालय नसेल तर शुद्ध ओल्या मातीपासून शिवलिंग बनवून त्याची पूजा करण्याचा नियम आहे. रात्री जागरण करणे आणि शिवपुराणाचे पठण ऐकणे हे प्रत्येक व्रतधारकाचे कर्तव्य मानले जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी सातू, तीळ, खीर आणि बेलपत्र यांचे हवन करून उपवासाची सांगता होते. महाशिवरात्री हा भगवान शंकराचा सर्वात पवित्र दिवस आहे. हीच तपश्चर्या आहे ज्याद्वारे मनुष्याचा आत्मा शुद्ध होऊ शकतो. असे केल्याने सर्व पापे नष्ट होतात, हिंसक प्रवृत्ती बदलतात, निष्पाप जीवांप्रती करुणेची भावना निर्माण होते. त्याचे महत्त्व ईशान संहितेत पुढीलप्रमाणे सांगितले आहे. महाशिवरात्री उत्सव दोन हजार चोवीस. चतुर्दशी तिथीचा स्वामी शिव आहे, म्हणून ज्योतिषशास्त्रात हे अत्यंत शुभ मानले गेले आहे. वास्तविक शिवरात्री दर महिन्याला येते, पण फाल्गुन कृष्ण चतुर्दशीलाच महाशिवरात्री म्हटले जाते. ज्योतिषशास्त्रीय गणनेनुसार सूर्यदेवानेही यावेळी उत्तरायणात प्रवेश केला असून ऋतू बदलाची ही वेळ अत्यंत शुभ आहे. शिव म्हणजे कल्याण, शिव सर्वांचे कल्याण करणारा आहे. त्यामुळे महाशिवरात्रीला साधे उपाय केल्यानेच इच्छित सुखाची प्राप्ती होऊ शकते. ज्योतिषशास्त्रीय गणितानुसार चंद्र चतुर्दशी तिथीला त्याच्या कमकुवत अवस्थेत पोहोचतो. त्यामुळे कमकुवत चंद्र विश्वाला ऊर्जा पुरवण्यास असमर्थ ठरतो. चंद्राचा थेट संबंध मनाशी सांगितला आहे. जेव्हा मन कमकुवत होते तेव्हा शरीराला शारीरिक त्रास होतात आणि नैराश्याची स्थिती निर्माण होते. त्यामुळे त्रासाला सामोरे जावे लागत आहे.
चंद्र शिवाच्या मस्तकाला शोभतो, म्हणून चंद्रदेवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शिवाचा आश्रय घेतो. महाशिवरात्री ही शिवाची आवडती तिथी आहे. त्यामुळे ज्योतिषी अनेकदा शिवरात्रीला शिवाची पूजा करून संकटांपासून मुक्ती मिळवण्याचा सल्ला देतात. शिव अनादी आहे. हा विश्वाचा नाश आणि पुनर्संचयित करणारा दुवा आहे. विनाश म्हणजे दुःख, पुनर्स्थापना म्हणजे आनंद. म्हणून ज्योतिषशास्त्रात शिवाला सुखाचा आधार मानून महाशिवरात्रीला विविध प्रकारचे विधी करण्याचे महत्त्व सांगितले आहे. तर श्रोते हो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये हर हर महादेव न विसरता लिहा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.